नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील अठ्ठावीसावी कविता. कवितेचे नाव आहे अंगणात. अंगणात रोज माझ्या पक्षी प्राणी जमेल मेळा. अंगणात रोज माझ्या पक्षी प्राणी जमेल मेळा. त्यांच्या संगे रोज रोज नवे नवे खेळ खेळा. चिमणी येते अंगणी, चिवचिव पिते पाणी. चिमणी येते अंगणी, चिवचिव पिते पाणी. कावळा बसे निवांत, कावकाव गातो गाणी. मोती हलवी शेपटी, भोभो करीत बोलतो. मोती हलवे शेपटी, भोभो करीत बोलतो. पोपट खाई पेरू फोड, बोला मंजूळ बोलतो. खार धावे सरसर, घास इवला खातसे. घार धावे सरसर, घास इवला खातसे. माकडाचे हुप हुप ऐकून ऐकून ढूम ठोकसे ठोकतसे. फुलपाखरू स्वच्छंदी अंगणभर नाचते. फुलपाखरू स्वच्छंदी अंगणभर नाचते. मनी मऊ म्याव म्याव हळू कुठून बोलते. दिसभर चाले मज्जा, बाळ दुडदुडू पळे. दिसभर चाले मज्जा, बाळ दुडू दुडू पळे. बोट आईचे सोडून अंगणात खूप खेळे. बोट आईचे सोडून अंगणात खूप खेळे. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.